नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? असंच मस्त मजेतच राहा आणि माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. तर तुम्हाला आज व्हिडिओचं बॅकग्राऊंड वगैरे चेंज दिसत असेल तर तुम्ही थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल की मी आलेली आहे माहेरी. तर संडेला मी माहेरी आलेली आहे. तर माहेरी येण्याचं कारण काय आहे की असं सहज आलेले आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर व्हिडिओ फक्त 2-3 मिनिटात आहे, छोटासाच व्हिडिओ आहे, कुठे स्किप न करता पूर्ण बघा. तर आजकाल आहे ना बहुतेक जणांमध्ये ना नाकाचं हाड वाढताना दिसतंय. तर बऱ्याच जणांचं नाकाचं हाड आहे ते मी वरतीच इथं म्हणजे इथे असं वाढलेलं बघितलेलं आहे. आणि इथे जर नाकाचं हाड वाढलं तर आपल्याला लवकर समजून येत नाही. जेव्हा आपल्याला त्रास सुरू होतो, श्वास वगैरे घ्यायला, तेव्हाच आपण डॉक्टरकडे जातो, तेव्हाच आपल्याला समजतं की नाकाचं हाड वाढले. तर माझंसुद्धा नाकाचं हाड वाढलेलं आहे, तर पण माझं वरच्या साईडला नसून खालच्या साईडला आहे. तुम्ही बघू शकता दोन्ही नाकपुड्यांमध्ये फरक दिसतोय. दोन्ही नाकपुड्या जे आहेत ते लहान मोठे दिसत आहेत, लगेच कळतंय. तर हे आहे ते बऱ्याच दिवसापासून वाढलेलं आहे, अजून तर त्याचा मला काही त्रास होत नाही आहे, पण तरी म्हणलं एकदा आपण डॉक्टरांना दाखवून घ्यावा, त्यामुळं मी नगरला आलेले आहे. तर पुण्यामध्ये पण दाखवू शकले असते, पण तुम्हालाही माहिती पुण्यामध्ये डॉक्टरांची फी वगैरे किती आहे. आणि ENT specialist म्हणजे कान नाक घसा याचे जे डॉक्टर असतात त्यांची मी बहुतेक हॉस्पिटल बघितले, सॅटर्डे आणि संडेला क्लोज असतात, म्हणजे शनिवारी आणि रविवारी बंद असतात. आणि मग अद्विकाच्या पप्पांना पण रविवारी संडेला सुट्टी असते. मध्ये डॉक्टरकडे जायचं ठरलं तर मग सुट्टी घ्या, म्हणजे सुट्टीचे पण आपल्याला चार्जेस कट होणार, पैसे कट होणार, आणि पर डॉक्टरांची फी पण 2-2, 3-3 हजार रुपये असते. तर जाऊ दे म्हटलं, माहेरी जावं, नगरला जावं. नगरला पण चांगले डॉक्टर आहेत भरपूर, म्हणजे आईवडिलांना सगळ्यांना भेटता पण येईल आणि डॉक्टरचं म्हणजे दवाखान्यात पण दाखवून घेता येईल, दोन्ही पण कामं होतील एकात एक. म्हणून मग मी नगरला म्हणजेच माहेरी आलेले आहे. तर आता जाणार आहे मी उद्या, म्हणजेच मी रविवारी आले, रविवारी तर हॉस्पिटल बंद असतात, तर मग सोमवारी आता मी डॉक्टरांकडे जाणार आहे. तर डॉक्टर काय म्हणतात बघूया. तर तुमच्या फॅमिली किंवा फ्रेंड्समध्ये पण कुणाचं नाकाचं हाड वाढलं होतं का, तर डॉक्टरांनी काय सांगितलं, म्हणजे ऑपरेशन वगैरे करायला सांगितलं, केलं असेल किंवा नसेल केलं तर त्यांना काही त्रास होतोय का, हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर जे कोणी माझे नगरमधील सबस्क्रायबर असतील त्यांनी प्लीज मला एक कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला जर माहिती असेल डॉक्टर कोणते चांगले आहेत किंवा हॉस्पिटल कोणतं चांगलं आहे, बेस्ट आहे, म्हणजे तुमच्या फॅमिलीमध्ये फ्रेंड्समध्ये जर कुणाचं अगोदर ऑपरेशन वगैरे झालेलं असेल किंवा कोणाचं हाड वाढलेलं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे ऑपरेशन केलं तरी बेस्ट राहील की नाही केलं तरी काही प्रॉब्लेम होईल का, म्हणजे काही त्रास होतो आहे का, ज्यांना कोणाला माहिती असेल त्यांनी प्लीज एक कमेंट नक्की करा. तर आता मी उद्या डॉक्टरकडे जाणारच आहे, तर डॉक्टर काय सांगतात यावरती मी तुम्हाला उद्या एक नवीन ब्लॉग नक्की बनवेल. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, शेजारीच बेल आयकन दिसेल, बेल आयकनवरती क्लिक करा, म्हणजे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. प्लीज उद्याचा व्हिडिओ नक्की बघा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.